नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. सध्या राज्यात शेतकऱ्यांची ई पीक पाहणी करणे सुरू आहे आणि ही पीक पाहणी केव्हापर्यंत आहे असे प्रश्न शेतकऱ्यांना पडला असेलच. आणि शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी अशी आहे की या पीक पाहणी योजनेसाठी त्या पीक पाहणीची मुदत संपलेली होती, परंतु शासनाने बहुतेक शेतकरी वंचित राहू नये यासाठी तारीख वाढवण्यात आलेली आहे. आणि ती तारीख कोणती आहे ते पाहण्यासाठी पहिले चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा, तर तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. चला तर व्हिडिओमध्ये बघू ही तारीख कोणती आहे. तर बघा, हे 11/9/2024चं पत्र आहे, शासन निर्णय आहे.
तर त्या संदर्भातील विषय म्हणजे राज्यातील खरीप हंगाम 2024 मधील शेतकऱ्यांना ई पीक पाहणी 7 दिवसाची मुदतवाढ करणे बाबत. शासनाने ई पीक पाहणी ही 1 ऑगस्ट 2024 पासून सुरू करण्यात आलेली आहे, परंतु बहुतेक शेतकऱ्यांची ई पीक पाहणी ही झालेली नाही आणि काही शेतकऱ्यांना त्याची माहितीसुद्धा नाही आणि याकरिता शासनाने ही मुदतवाढ करण्यात आलेली आहे आणि काही शेतकरी त्यापासून वंचित राहू नये याकरता त्याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. बहुतेक शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली नाही, त्याची नोंद झालेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. ती ई पीक पाहणी सर्वांची व्हावी याकरिता 7 दिवसांची मुदत आणखी वाढवण्यात आलेली आहे. ई पीक पाहणी मुदतवाढ म्हणजे 24/9/2024 ते 23/10/2024 पर्यंत याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. आणि या ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणी केलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करावी, अन्यथा त्यांना कोणतीही मदत मिळणार नाही. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली नसेल त्या त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही आणि पुढे पीक विमा त्यांना मिळणार नाही. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घेणे आवश्यक आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करावी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.